नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. पुन्हा एकदा बीड जिल्हा कारागृह चर्चेत आलंय. अर्थात गेली सात आठ महिन्यांपासून या बीड जिल्ह्यामध्ये गेली अनेक वेगवेगळे गुन्हे घडताना दिसत आहेत. बाहेर तर घडतायत, पण आता बीड जिल्हा कारागृहात देखील अनेक प्रकारच्या गोष्टी घडत असल्याचं समोर येत आहे. गेली सात आठ महिन्यांपासून याच कारागृहामध्ये संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याचे सहकारी त्या ठिकाणी जेलची हवा खात आहेत. तेव्हापासूनच खरं तर हे जेल चर्चेत आलं, कारण वाल्मिक कराडला या जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप केला जातो. नंतर याच जेलमध्ये गांजा सापडला, मोबाईल सापडला आणि आता याच जेलमध्ये गांजाच्या वाटपावरून झालेला राडा देखील आपण बघितला. पण हे झालं कैद्यांचं. ते म्हणतात ना, यथा राजा तथा प्रजा, तसं जसा जेलर तसे कैदी अशी परिस्थिती देखील आता या ठिकाणी उद्भवली आहे. कारण कैद्यांचे कारनामे आत्तापर्यंत आपण ऐकले, पण आता येथील जेलचे जेलर पेट्रस गायकवाड यांचे कारनामे देखील आता समोर येऊ लागले. कैद्याकडूनच आपली स्वतःची कार धुवून घेणं, भांडी घासून घेणं, कपडे धुवून घेणं, इतकंच नव्हे बूट पॉलिश करून घेणं, एवढं देखील या पेट्रस गायकवाड यांच्याकडून या ठिकाणी होत असल्याचं आता उघड झालंय. आणि खरं तर याचा सबळ पुरावा म्हणजेच या जेलमधला एक कैदी पेट्रस गायकवाड या जेलरची गाडी चक्क धुतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे आणि बीड जिल्ह्यातल्या या कारागृहात हे असं काय घडतंय याबद्दलच आजचं माझं लाईव्ह आहे. बीडचा जेलर की हुकुमशहा, कैद्याकडून गाडीची धुलाई, बूट पॉलिश आणि साफसफाई. आतापर्यंत जेलमधल्या कैद्यांबाबतचे अनेक कारनामे आपण ऐकत आलोय, पण जेलरचे कारनामे हे काही वेगळंच आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये या जेलचे जेलर म्हणून किंवा जिल्हा कारागृह अधीक्षक म्हणून पेट्रस गायकवाड यांची नियुक्ती झाली. आता त्यांचा इतिहास, पार्श्वभूमी अगदी मी शेवटी सांगेनच, पण नियुक्ती झाल्यानंतर अवघ्या एकाच महिन्यात याच जेलमध्ये जो कुख्यात आरोपी खोक्या भोसले शिक्षा भोगतोय, तो आणि त्याचे सहकारी यांच्यात गांजा वाटपावरून राडा झाल्याचं समोर आलं. नऊ ऑगस्ट रोजी ती घटना घडली होती आणि आता अवघ्या एकाच महिन्यात जेलरनं त्या ठिकाणी काय कारनामे केलेत हे देखील समोर आलंय. याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. या जेलरची एक गाडी आहे, खाजगी कार आपण म्हणू त्याला, तिचा क्रमांक आहे एम एच सत्तावीस बी व्ही पंच्याण्णव सतरा. विशेष म्हणजे ही गाडी या कारागृहातच पार्क केली जाते, पण या गाडीचा इन्शुरन्स चार वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार एकवीस मध्येच संपलाय, तरी देखील ती रस्त्यावर फिरतीये. एका कैद्याकडून चक्क हीच गाडी पाईपद्वारे धुतानाचा व्हिडिओ आता सगळीकडे व्हायरल होतोय. विशेष म्हणजे याच कैद्याकडून बूट पॉलिश करून घेणं, कपडे धुवून घेणं, भांडी घासून घेणं असे सगळे प्रकार या जेलरकडून होत असल्याची माहिती सूत्रांकडून समजतीये. खरं तर हा जो कैदी आहे, हा कैदी एका गंभीर गुन्ह्यात या जेलमध्ये गेली दहा वर्षांपासून शिक्षा भोगतोय. त्याचं नाव आहे सचिन कृष्णार्थ कदम. इतकंच नव्हे तर हा कैदी कारागृहामध्ये बिनदिक्कतपणे, राजरोसपणे, सर्रास मुक्त संचार करत असल्याचं देखील आढळून आलंय. मुळातच पेट्रस गायकवाड यांचा इतिहास आणि पार्श्वभूमी अगदी आता जशी आहे त्या वर्तनाशी साजेशीच राहिली, कारण पेट्रस गायकवाड हे मुळातच याच्या आधी जळगाव आणि धुळे जिल्हा कारागृहाचे अधीक्षक म्हणून काम पाहत होते. जळगाव जिल्ह्याचे तुरुंग अधीक्षक असताना अकरा सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये त्यांच्या कारागृहात झालेल्या मारहाणीत चिन्या उर्फ रवींद्र जगताप या कैद्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर धुळ्याचे तुरुंग अधीक्षक असताना गायकवाड यांच्यासह पाच जणांवर म्हणजे तब्बल चौदा महिन्यांनी नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी गृह विभागाकडून गायकवाड यांना सस्पेंड करण्यात आलं. दरम्यानच्या काळात ते फरार होते. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ते पोलिसांना शरण आले. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गायकवाड यांनी जळगाव जिल्हा सत्र न्यायालयात या प्रकरणी जामिनासाठी अर्ज केला होता, पण तो अर्ज देखील फेटाळून लावण्यात आला. आता ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान याच वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये शासनानं त्यांचं निलंबनच रद्द केलं आणि बीडचे कारागृह अधीक्षक म्हणूनच त्यांची नियुक्ती केली. आता ते आले, पण जेलमधले याच्या आधीचे उद्योग सुरू होते ते किमान बंद होतील असं वाटलं होतं, पण काही नाही. जेल तेच, जेलर नवीन, उद्योग जुनेच, अशी परिस्थिती आपल्याला आता पुन्हा एकदा या जेलमध्ये पाहायला मिळते. मुळातच तुम्हाला आठवत असेल, मी अकरा ऑगस्ट म्हणजे मागच्याच महिन्यात या बीड जिल्ह्यातल्या जेलविषयी एक लाईव्ह केलं होतं. त्याचं नाव होतं बीडचं जेल की पिकनिक स्पॉट. त्याचं कारणच तसं होतं, कारण या जेलमध्ये कोणती गोष्ट मिळत नाही ते सांगा, म्हणजे सर्व काही आवडीच्या वस्तू इथं मिळतात. चिकन मटण तर सोडाच, ते तर सहज मिळतं, पण इथं आणखी काही खास गोष्टी मिळतात. उदाहरणार्थ गांजा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला सध्या याच तुरुंगात हवा खावी लागतीये. आपल्याला आठवत असेल की वाल्मिक कराड याला या कारागृहात पाठवण्यात आल्यानंतर हे जेल खऱ्या अर्थानं चर्चेत आलं, एक केंद्रबिंदूच बनलं आणि वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांवर हत्या आणि खंडणी प्रकरणातील गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये सुदर्शन घुले, त्याची टोळी, शिवाय आर्थिक घोटाळ्यांमधील आरोपी सुरेश कुटे, बबन शिंदे आणि हरणांची शिकार करणारा, मोर मारून खाणारा आमदार सुरेश धस यांचा जवळचा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या भोसले देखील याच जेलमध्ये आहे. आता वाल्मिक कराडला या कारागृहात व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असल्याचे आरोप झाल्यानंतर हे जेल खऱ्या अर्थानं चर्चेच्या केंद्रस्थानी आलं. एकतीस मार्च रोजी याच जेलमध्ये कराड गँग आणि गित्ते गँग यांच्यात एक गँगवॉर झाल्याचं पाहायला मिळालं. तर गँगवॉर म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी या गित्ते गँगच्या काही लोकांनी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांना मारहाण केल्याचं त्या ठिकाणी बोललं गेलं. खरं तर या जेलमधल्या कैद्यांना चक्क दारू, मटण, मच्छी, तंबाखू, सिगारेट या गोष्टी तर मिळतातच, पण त्यासोबतच गांजा देखील मिळतो असं देखील समोर आलं. घरच्यांशी, बाहेरच्यांशी बोलायला मोबाईल सुद्धा मिळतो. इतकंच नव्हे, याच जेलचा चार नंबर जो बॅरॅक आहे त्यामध्ये हा खोक्या भोसले त्या ठिकाणी हवा खातोय आणि शनिवारी सकाळी म्हणजे नऊ ऑगस्टला याच बराकीमध्ये चार कैद्यांमध्ये वाद झाला. आता हा वाद कशावरनं झाला होता, तर जेलमध्ये कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं गांजा भरलेला एक चेंडू फेकला आणि याच चेंडूतील गांजा वाटपावरून कैद्यांमध्ये राडा झाला. आता त्यावेळी त्या कैद्यांकडे धाव घेऊन एका कर्मचाऱ्यानं तो चेंडू ताब्यात घेतला, त्यावर त्या कैद्यांनी त्यालाच दमदाटी केली आणि तू बाहेर भेट असं शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देखील त्याला देण्यात आली.
आता शनिवारी घडलेल्या या गांजा प्रकरणानंतर पोलीस आणि जिल्हाधिकारी प्रशासनाकडून पंचनामा करण्यात आला वगैरे सगळं झालं. गांजा मागवणाऱ्यानंतर दुसरा तिसरा कोणी नसून खोक्या भोसलेच होता हे देखील तपासात पुढं आलं. या प्रकरणी तक्रार देखील बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आणि मग गांजा बाळगणे, शासकीय कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत धमकी देणे असे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले. आता या खोक्याचा इतिहास पण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. मुळात त्याला एका प्रकरणात जामीन देखील मिळाला आहे. त्याच्यावर दाखल असलेल्या अनेक गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात त्याला जामीन मिळाला आणि नेमका गांजा वाटपाच्या राड्यावरून झालेल्या गुन्ह्यात पुन्हा एकदा त्याच्यावर आणखी एक गुन्हा दाखल झाला. मुळातच हा खोक्या भोसले कोणाची आठवण तर काही तुम्हाला मी करून द्यायची वेगळी काही गरज वाटत नाही. सुरेश धस, आमदार सुरेश धस, भाजपचे आमदार सुरेश धस यांचे अत्यंत जवळचा कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहेच. मारहाण करतानाचा त्याचा एक व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला, ज्यात त्याने एका व्यक्तीला अक्षरशः अर्धनग्न करून लाथाबुक्क्यांनी लाकडी बॅटनं मारहाण केली होती. विशेष म्हणजे त्याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण काय दिलं होतं की त्यानं माझ्या मित्राच्या बायकोची छेड काढली म्हणून मी त्याला मारहाण केली. मग हळूहळू त्याचे अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाले. शिरूर कासार परिसरात त्याची इतकी दहशत की त्याला खोक्या पार्टी असं देखील म्हटलं जातं. त्याचं V I P culture, V I P car, हातात सोन्याचं ब्रेसलेट, कडे, गळ्यात सोन्याची माळ आणि त्यामुळे त्याला गोल्डमॅन म्हणून देखील म्हटलं गेलं. आता हे सगळं घडल्यानंतर हेलिकॉप्टरमधून उतरत असल्याचा देखील त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याचं लॅविश आयुष्य जगासमोर आलं. आता शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी इथला हा रहिवासी मागील पाच वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे. पदं देखील त्याच्याकडे काही आहेत. शिवाय वीस पेक्षा जास्त गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत आणि त्यातले महत्त्वाचे गुन्हे कुठले तर मारहाण, जीवे मारण्याच्या धमक्या, वन्य प्राण्यांची तस्करी करणं, शिकार करणं आणि आता तो त्या जेलमध्ये आहे. याच जेलमध्ये खोक्याला देखील व्ही I P treatment देण्यात आल्याचं बोललं गेलं. जिल्हा कारागृहाबाहेर व्ही I P treatment देणाऱ्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना या प्रकरणी निलंबित देखील करण्यात आलं. त्याला जेवणाचे डबे पुरवले म्हणे. आता हे सगळं घडत असतानाच या जेलमध्ये एका कैद्याकडे गांजा आढळून आला होता. काही दिवसांपूर्वी बीड जिल्हा कारागृहात गांजा आढळल्यानं खळबळ उडाली होती. सुभेदार बलभीम चिचाणे आणि पोलीस हवालदार अब्दुल वाजेद अब्दुल अझीज हे कर्तव्यावर असताना बरा क्रमांक सात मध्ये न्यायालयीन कोठडीत असलेल्या अक्षय उर्फ चिंटू मिठ्ठू गायकवाडच्या हालचाली त्यांना संशयास्पद वाटला. त्याची झाडाझडती केली घेतली गेली आणि त्यावेळी त्याच्या अंडरवेअरमध्ये रबरी फिकट आकाशी रंगाचा चिरलेला बॉल आढळून आला. त्या बॉलमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ आढळला. त्यानंतर त्याच्या पॅन्टच्या खिशाची देखील झडती घेण्यात आली. त्यामध्ये हिरवट रंगाचा पाला, बारीक भुरकट पदार्थ, हिरवट रंगाची फुलं, बिया, बोंडे आणि कांड्यांसह अंमली पदार्थ सदृश मुद्देमाल सापडला. हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला. त्यानंतर काय घडलं तर त्यानंतर या जेलमध्ये एका कैद्याकडे चक्क मोबाईल देखील आढळून आला.
आता वाल्मिक कराड कोठडीत असलेल्या या बीडच्या कारागृहात एका कैद्याकडे मोबाईल आढळल्यानं अनेक शंका कुशंका व्यक्त करण्यात येऊ लागल्या, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे वाल्मिक कराड हा जेलमधून कुणाशी तरी मोबाईलवरून संपर्क साधतो असं मध्ये प्रत्यक्षात अंबादास दानवे विरोधी पक्षनेते त्यांनी देखील या संदर्भामध्ये माहिती दिली होती की मी जेव्हा एका ठिकाणी बसलो होतो त्यावेळी माझ्या शेजारच्याच व्यक्तीला चक्क जेलमध्ये असलेल्या वाल्मिक कराडनं फोन केला होता. आता या प्रकरणी जेव्हा त्या कैद्याची झडती घेण्यात आली तेव्हा त्याच्याकडे एक सिम कार्ड नसलेला मोबाईल सापडून आला. नंतर मग आता त्या मोबाईलचे सी डी आर काढा, याच्यावरून वाल्मिक कराडच कुठेतरी संपर्क साधत असेल अशा देखील चर्चा झाल्या, तशी मागणी देखील त्या संदर्भात करण्यात आली. मुळात वाल्मिक कराडला व्ही I P treatment दिली जाते आहे असं या ठिकाणी अनेक जणांनी आरोप केले. त्यामध्ये खरं तर जेलर अक्षर मुलाणी अक्षर बक्सर मुलाणी यांची या प्रकरणी याच सगळ्या मुद्द्यावरून बदली देखील करण्यात आली. रणजित कासले आपल्याला आठवत असतील, बडतर्फ पोलीस अधिकारी, हे जेव्हा काही काळ त्या ठिकाणी कोठडीत होते तेव्हा त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं होतं की कराडला तुरुंगात स्पेशल चहा, जेवणात चांगल्या पोळ्या दिल्या जातात, त्याला कॅन्टीनमधून दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांची काही जिन्नस सामान दिलं जातं, पांघरण्यासाठी तीन तीन ब्लँकेट पुरवले जातात, त्याचा वापर तो गादीसारखा करतो वगैरे असे आरोप करण्यात आले. आता जेलचा अतिरिक्त पदभार स्वीकारलेल्या एका तुरुंग अधिकाऱ्याला या प्रकरणी नंतर अक्षरशः या सगळ्या प्रकरणातून निलंबित व्हावं लागलं. त्यानंतर जून महिन्यात बीड जिल्हा कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांची या प्रकरणी नियुक्ती करण्यात आली. आता गायकवाड यांच्या नियुक्तीनंतर तरी जेलचा कारभार सुधारेल वगैरे असं काही वाटलं होतं, पण तसं काही घडलं नाही. उलट जेलमधील कैद्याकडं गांजा सापडला, एकाकडं मोबाईल आढळून आला. आता हे सगळं प्रकरण जे आपण म्हणतोय की पेट्रस गायकवाड हे जे नवीन जेलर आलेले आहेत, मुळात तेच स्वतः आधी निलंबित झाले होते, तो देखील प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे. पण आता मुळातच अगदी दोन तीन दिवसांपूर्वी या पेट्रस गायकवाड यांच्या विरोधामध्ये एक वेगळाच प्रकार त्या ठिकाणी दिसून आला. तो म्हणजे बीड जिल्हा कारागृहातील जी काही वृक्ष आहेत, चाळीस पन्नास वर्षांपासूनचे जे वृक्ष आहेत, वारा देत आहेत, सावली देत आहेत, फळं देत आहेत, लिंब, चिंच, कवट, नंतर शेवरी, वड यांसारखे वृक्ष, त्यांची देखील अक्षरशः तस्करी म्हणजे तोड ती तोडफोड करण्यात आली, ते वृक्ष तोडण्यात आले, लचके तोडण्यात आले त्यांचे, अक्षरशः बुंद्यापासून त्यांना तोडण्यात आलं आणि विनापरवाना त्यांची तोड करण्यात आली आणि अक्षरशः खाजगी वाहनातून ते कुठेतरी दुसरीकडे नेण्यात आले. आता ते कुठं विकल्याचा पण त्या ठिकाणी आरोप होतोय. खरं तर बीड जिल्ह्यात एकतर मुळात वनक्षेत्र आधीच कमी असल्याचा सगळा त्या ठिकाणी वृक्षप्रेमींनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळं पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याच या ठिकाणी खरं म्हणजे मार्गदर्शनाखाली या बीड जिल्हा परिसरामध्ये एक साधारण तीस लाख वृक्ष लागवड एकाच दिवशी करण्यात आली आणि हा खरा म्हणजे विक्रम होता. तो विक्रम इंडियन बुक रेकॉर्ड्समध्ये देखील नंतर अक्षरशः नोंद झाला. पण एकीकडे बीड जिल्ह्यातलं वनक्षेत्र कमी होत आहे, त्यामुळं वृक्ष लागवड होते, तर दुसरीकडे याच बीड जिल्ह्यामध्ये वृक्षतोड देखील केली जाते. यामुळं वृक्षप्रेमी देखील प्रचंड नाराज झाले. या संदर्भामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार देखील याचा जाब विचारण्यासाठी जेव्हा जेल प्रशासनाकडे गेले तेव्हा त्यांना देखील अरेरावीची भाषा वापरण्यात आली असा देखील आरोप होतोय. आणि ऐन गणेश विसर्जनाच्या दिवशी ही महाकाय झाडं तोडण्यात आली, त्यामुळं वृक्षप्रेमींनी संताप व्यक्त केला. दोषींवर कारवाई व्हावी असं देखील त्यांनी या ठिकाणी मागणी केली. आता मुळात हे सगळं काही म्हणजे जेल प्रशासन अर्थात तुरुंगाचं रक्षण करणं, कैद्यांची रक्षण करणं, तुरुंगाची देखरेख करणं, हे सगळे जे काही कामं आहेत ही जेलरच्या अंतर्गत येतात. आणि मग पेट्रस गायकवाड जे आता नवीन जेलर म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, त्यांनी अवघ्या दोन महिन्यांमध्ये जेलचं प्रशासन सुधारलं पाहिजे होतं, तिथं काहीतरी उलटंच दिसतंय. त्यांचीच खाजगी कामं त्या ठिकाणी कैदी करताना दिसत आहेत. कोण गाडी धुतंय, कपडे धुतंय, भांडी धुतंय, बूट पॉलिश करतंय, तर हे योग्य नाही आहे. मुळात तुरुंगातील कैद्यांविषयक आणि तुरुंग रक्षणासंदर्भात काही नियम आहेत ना. मुळात जेलर एखाद्या कैद्याकडून वैयक्तिक किंवा खाजगी कामांची स्वरूपाची कामं करून घेत असेल तर ते कायद्याचं उल्लंघन आहे. या प्रकरणी तुरुंग कायदा आणि तुरुंग नियमानुसार फौजदारी गुन्हा किंवा शिस्तभंगानुसार निलंबन, बडतर्फी किंवा अन्य शिक्षा देखील होऊ शकते. आता हे नियम कैद्यांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी, तुरुंग प्रशासनात पारदर्शकता राखण्यासाठी तयार करण्यात आलेत, पण त्यालाच मुळात इथं फाटा देण्यात आला. त्यामुळे एकंदरीत हे सगळं प्रकरण जर आपण पाहिलं, तुम्ही आता अगदी सेकंड विंडोमध्ये तो कैदी कसा पाईपनं गाडी धुतोय हे देखील तुम्ही पाहताय. हे सगळं जे काही प्रकरण आहे आता याकडे खरंच म्हणजे पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण की मुळात दादांचं देखील झाडांवर विशेष प्रेम आहे. आपण या ठिकाणी जे काही वन्यक्षेत्र कमी झाले त्या संदर्भामध्ये शासनानं झाडं लावली, तीस लाख झाडं लावली आहेत आणि एकीकडे अगदी जुनी चाळीस पन्नास वर्षांची झाडं तोडण्यात आली. या सगळ्या गोष्टींचा जो विरोधाभास आहे त्यावर खरं म्हणजे आता दादांनी लक्ष घालायला हवं. जेल प्रशासन जे आहे, जे जेलर आहेत त्यांची या संदर्भामध्ये चौकशी होणं गरजेचं आहे आणि कैद्यांकडून जर अशी खाजगी कामं जर जेलर करत असतील तर आणखी या जेलमध्ये काय काय घडत असेल कुणास ठाऊक. म्हणजे थोडक्यात जेलर कमी आणि हुकुमशाह जास्त झाले अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून मी म्हणतोय की बीडचा जेलर की हुकुमशहा म्हणजे कैद्याकडूनच गाडीची धुलाई, बूट पॉलिश आणि साफसफाई. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.